देशात सध्या एक देश एक निवडणूक यावर जोरदार चर्चा चालू आहे.
One nation, one election.
Bharatiya Janata Party के लोग तानाशाही लाने के नित नए रास्ते लाते हैं।
आणि जर देशात वन नेशन वन इलेक्शन झालं तर वन नेशन वन पार्टी आणि वन नेशन वन लीडर व्हायला अजिबात वेळ लागणार नाही, असा आरोप सध्या विरोधक करत आहेत.
आज वन नेशन वन इलेक्शन, कल वन पार्टी और वन लीडर.
आणि तुम्ही हा निर्णय तुमच्या सुप्रीम लीडरला खुश करण्यासाठी संपूर्ण देशावर लादून लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम करत आहात, असं सुद्धा विरोधी पक्षाचं म्हणणं आहे.
It is just a fulfillment of one gentleman's desire and dream.
This bill will finish off regional parties. This bill is only brought in to massage the ego of the supreme leader.
तर दुसरीकडे मोदी सरकार एक देश एक निवडणूक केल्याने देशाची GDP 5 lakh crore रुपयांनी वाढेल असं सांगतंय. सोबत इलेक्शनचा खर्च कमी होईल, सरकारी कामांची इफिशियन्सी वाढेल, असं वेगवेगळे फायदे समजावून सांगत आहे. म्हणून मग आपण हा वन नेशन वन इलेक्शन कायदा काय आहे, हा कायदा लागू झाल्यानंतर निवडणुकांच्या खर्चासाठी लागणारे देशाचे पैसे खरंच वाचतील का, आणि हा कायदा कागदावर तर ओके दिसतोय पण तो ग्राउंडवर काम करू शकेल का, व महत्त्वाचे म्हणजे विरोधी पक्ष या कायद्याला लोकशाहीसाठी घातक का म्हणत आहे, हेच सविस्तर पाहणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. 2024 या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश व तेलंगणा या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका आपण झालेल्या पाहिल्या. त्यानंतर मे महिन्यात संपूर्ण देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या व लगेच जूनमध्ये आंध्र प्रदेश, अरुणाचल प्रदेश, ओडिसा व सिक्कीम या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आणि त्याची चर्चा संपते न संपते तोच नोव्हेंबरमध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा आणि आपल्या महाराष्ट्राच्या निवडणुका झाल्या. म्हणजे संपूर्ण वर्षच निवडणुका घेण्यात गेलं. आता हे झालं संपूर्ण देशाचे, पण फक्त आपल्या महाराष्ट्राचे पाहिलं तर लोकसभा, विधानसभा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत अशा छोट्या मोठ्या निवडणुका घेण्यात व त्याचा मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे आचारसंहितेच्या काळात प्रत्येक 5 वर्षाला तब्बल 300 दिवस लागतात. म्हणजे निवडून आलेल्या सरकारचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो. त्यात 300 दिवस म्हणजे जवळपास संपूर्ण वर्षच आचारसंहितेत व इलेक्शनच्या तयारीत जातं. आणि असं संपूर्ण देशात प्रत्येक वर्षी कुठे ना कुठे इलेक्शन चालूच असतात. पण हे काही आजचं नाही आहे, देश स्वतंत्र झाला तेव्हापासून हेच चालत आलंय. मग हा वन नेशन वन इलेक्शन कायदा आणण्यामागे सरकारचा हेतू तरी काय आहे? BJP सरकार हा कायदा लागू करण्यासाठी इतका आग्रही का आहे? तर सरकारच्या म्हणण्यानुसार पहिलं कारण आहे इलेक्शनमध्ये होणाऱ्या करोडो रुपयांच्या खर्चाचं, म्हणजे आर्थिक. हा चार्ट पहा, यात इलेक्शनच्या काळात उमेदवारांचा खर्च आणि सरकारचा खर्च दाखवला आहे. यात 2019मध्ये लोकसभेच्या व सोबत 4 राज्यांच्या इलेक्शनसाठी सरकारला तब्बल 10,000 करोड रुपये खर्च आला होता व तसेच त्यावेळच्या उमेदवारांना तब्बल 50,000 करोड रुपयांचा खर्च आला होता. आता हा 50,000 करोड रुपयांचा खर्च ऑफिशियल आहे आणि तुम्हाला तर माहितीच असेल की खासदारकीच्या एका उमेदवाराला 1 करोड रुपयांचे लिमिट असताना ते किती जास्त प्रमाणावर पैसे खर्च करतात. पण आपण तत्कालीन इलेक्शन कमिशनर SY Qureshi यांनी सांगितलेला खर्च पाहत आहोत. आता उमेदवारांचे 50,000 करोड आणि त्या 4 राज्यांच्या विधानसभा सोडल्या तर सरकारच्या एका लोकसभेला 6 ते 8 हजार करोड रुपये खर्च होतात व उमेदवार आणि सरकारचा खर्च मिळून जवळपास 60,000 करोड रुपये खर्च होतो. व या अनुमानावरून आपण संपूर्ण राज्यांच्या विधानसभेचा खर्च 30 ते 40 करोड रुपये होत असेल असं गृहीत धरूयात व तेवढाच पंचायत समिती, जिल्हा परिषद अशा छोट्या मोठ्या इलेक्शनचा खर्च होत असेल असे समजूयात. आता हा सगळा खर्च मिळून प्रत्येक 5 वर्षात तब्बल 1.5 ते 2 लाख करोड रुपये खर्च येतो असं या आकड्यावरून कळतं. आणि SY Qureshi यांच्या म्हणण्यानुसार जर या सर्व निवडणुका एकाच वेळी घेतल्या तर 50 ते 75 हजार करोड रुपयांमध्ये सुद्धा हे सगळं होऊ शकतं. म्हणजे जवळपास 1 ते 1.5 लाख करोड रुपये इलेक्शनमध्ये खर्च होण्यापासून आपण वाचवू शकतो. एक मिनिट, या व्हिडिओची एडिटिंग व स्क्रिप्ट तुम्हाला आवडली का? नक्कीच आवडली असेल. आणि असेच व्हिडिओ जर तुम्हाला बनवायचे शिकायचे असेल तर मी खास तुमच्यासाठी एक कोर्स घेऊन येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला तुमची थोडीशी माहिती डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये द्यावी लागेल, ज्या आधारे मी तो कोर्स खास तुमच्यासाठी डिझाईन करेल. त्यामुळे डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. आता आपण आपल्या व्हिडिओच्या मेन मुद्द्याकडे येऊयात. आता हे झालं आर्थिक कारण. यानंतर मोदी सरकारचं दुसरं आर्ग्युमेंट आहे शासकीय कामात व्यत्यय म्हणजे गव्हर्नन्स डिस्रप्शन. आता या दोन प्रकारात कामांचा खोळंबा होतो. पहिला आहे आचारसंहिता. मी जसं तुम्हाला मागे सांगितलं की एकट्या महाराष्ट्रातील सरकारचे 300 दिवस यात वाया जातात. ते मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजे काय, तर निवडणुका आल्यावर सरकारने मतदारांना आकर्षित करण्यासाठी काही योजना किंवा काही मोठाले प्रोजेक्ट घोषित केले तर ते विरोधी पक्षावर अन्याय केल्यासारखं होईल. म्हणून मग फेअर इलेक्शन होण्यासाठी आचारसंहितेच्या काळात चालू सरकारला कोणतेही नवीन कायदे, नवीन योजना किंवा कोणत्याही प्रोजेक्टचे उद्घाटन किंवा समर्पण करता येत नाही. म्हणजे सरळ सरळ सरकारला त्या काळात काम करण्यास थांबावे लागते. आणि एका सर्वेनुसार देशात दर 5 वर्षाला वेगवेगळ्या इलेक्शनमधील प्रचार, निवडणुका आणि सरकार गठीत करण्याच्या कामासाठी तब्बल 7 महिने लागतात. म्हणजे बघा, दर 5 वर्षातील इलेक्शनसाठी देशातील सरकारी कामकाज जवळपास 1 वर्ष थांबते. आता यानंतरचे कारण आहे कर्मचारी. आता तुम्हाला आठवत असेल की जेव्हा तुम्ही शाळेत होतात तेव्हा तुमचे शिक्षक इलेक्शन ड्युटीवर म्हणून 8-8 आणि कधी कधी तर 15 दिवस गायब राहत असतील. आता निवडणुका तर 1 दिवस आणि फार फार तर 2 दिवस असतात. मग हे 15 दिवस का जात असतील असा प्रश्न तुम्हाला तेव्हा नक्कीच पडला असेल. पण त्या शिक्षकांना ट्रेनिंगसाठी इलेक्शनच्या आधी बोलवलं जातं व आपल्या आयोगाकडे सगळे इलेक्शन घेण्या इतका स्टाफ नाही आहे, म्हणून मग या शिक्षकांना बोलवले जाते आणि याचाच परिणाम मुलांच्या शिक्षणावर सुद्धा होऊ शकतो आणि होत पण आहे. आता फक्त शिक्षकच इलेक्शन ड्युटीला जातात असं नसतं, तर वेगवेगळ्या सरकारी विभागातील अधिकारी, तहसीलमधील कर्मचारी, पोलीस या सगळ्यांना अनेक दिवस गुंतून राहावं लागतं. आणि हो, जर हा One Nation One Election कायदा लागू झाला तरी हा स्टाफ गुंतून तर राहीलच, पण 5 वर्षातून फक्त एकदाच. आता बाकी लॉजिस्टिक, मतदानासाठी बूथ उभारणे, हे तर काही कारणं आहेतच, पण माझ्या मते एक देश एक निवडणूक घेतल्याने आणखी एक फायदा होऊ शकतो, तो म्हणजे जाती धर्माच्या नावावर होणारे सामाजिक ध्रुवीकरण कमी होईल. हां, ते थांबणार नाही पण कमी होऊ शकतं. ते कसं? तर आपण पाहतो की इलेक्शन आले की हिंदू मुस्लिम, मराठा OBC असे अनेक मुद्दे अचानक डोकं वर काढतात आणि हे 5 वर्षात कोणत्या ना कोणत्या इलेक्शनच्या बहाण्याने सतत होत राहतं. पण जर निवडणुका एकदाच झाल्या तर त्या वर्षी जाती धर्मावर राजकारण होईल, पण निदान बाकीचे 4 वर्ष हे सगळं थांबू शकतं. आता ओव्हरऑल पाहिलं तर हा कायदा पास झाला तर फायदेच फायदे आहेत. खर्च वाचतोय, सरकारी कर्मचाऱ्यांची धावपळ कमी होतीये, सरकारला काम करण्यासाठी जास्त वेळ मिळतोय. आता एवढं सगळं होतंय म्हटल्यावर तुम्हाला वाटलं असेल की हा कायदा लगेच पास झाला पाहिजे, पण मग विरोधक फक्त BJPला विरोध करायचा म्हणून या कायद्याला विरोध करत आहेत का, की त्यांच्याकडे काही व्हॅलिड मुद्दे आहेत? नक्कीच आहेत. त्यात सगळ्यात पहिला मुद्दा आहे आपल्या देशाचा संघवाद धोक्यात येऊ शकतो. संघवाद म्हणजे आपला देश वेगवेगळ्या राज्यांनी मिळून एक युनियन बनलेला आहे आणि एक देश एक निवडणुका झाल्या तर तेच धोक्यात येऊ शकतं. ते कसं? तर जेव्हा एक देश एक निवडणुका होतील तेव्हा भारतीय जनता पार्टीसारखे मोठमोठाले पक्ष व त्यांचे राष्ट्रीय स्तरावरील प्रचाराचे मुद्दे हे राज्यातील स्थानिक मुद्द्यांवर हावी होऊ शकतात. जसं की शेतकऱ्यांचा, आर्थिक दुबळ्या घटकांचा आवाज दाबला जाऊ शकतो व जे छोटे मोठे स्थानिक पक्ष आहेत, नेते आहेत त्यांचा तर नायनाटच होऊ शकतो. आणि सगळे इलेक्शन जर केंद्रीय निवडणूक आयोगाने घेतले तर राज्यातील आयोगांना फारसे महत्त्व राहणार नाही, याने राज्याचे हक्क कमी होतील व केंद्राकडे जास्त हक्क जातील असं विरोधी पक्षांचं म्हणणं आहे. पण आता हे होऊ पण शकते आणि नाही पण, याचे काही उदाहरणेसुद्धा आपल्या देशात नुकतेच घडलेले आहेत. जसं की 2019मध्ये फिरसे मोदी, हर हर मोदी, घर घर मोदी या काही राष्ट्रीय स्तरावरील प्रचाराने लोकसभेत तर BJPचे बहुमताचे सरकार आलेच, पण त्यानंतर झालेल्या अनेक राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकात भारतीय जनता पार्टीला बहुमत मिळालेलं आपण पाहिलं. आणि याविरुद्ध तुम्हाला आठवत असेल तर राजस्थानमध्ये मोदी तुझसे बैर नाही, वसुंधरा तेरी खैर नाही अशा घोषणा प्रसिद्ध झाल्या होत्या.
मोदी तुझसे बैर नहीं, वसुंधरा तेरी खैर नहीं, इसलिए वसुंधरा का पत्ता साफ है राजस्थान से।
म्हणजे जनतेला केंद्रात सत्तेत कोण हवं आणि राज्यात कोण हे या उदाहरणावरून समजतं. यानंतर विरोधकांचा दुसरा मुद्दा आहे संविधानिक आणि कायदेशीर फसगती. त्या कशा? तर सध्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आहेत आणि या मोदी सरकारचा कार्यकाळ पुढील 5 वर्ष म्हणजे 2029पर्यंत चालणार आहे. पण दिल्ली व बिहार या राज्यांच्या विधानसभेचा कार्यकाळ 2030पर्यंत राहणार आहे आणि तसेच कर्नाटक आणि राजस्थान यासारख्या राज्यांचा 2028मध्ये कार्यकाळ संपणार आहे. मग या परिस्थितीत या सर्व राज्यांच्या व देशाचे लोकसभेचे इलेक्शन एकाच वेळी कसे घेता येईल? आणि घ्यायचेच जर ठरले तर ज्यांचा कार्यकाळ लवकर संपत असेल त्यांना अजून काही काळ वाढवून द्यावा लागेल आणि ज्यांचा संपायचा बाकी असेल त्यांच्या विधानसभा राष्ट्रपतींच्या आदेशाने भंग करून इलेक्शन घ्यावे लागतील. आणि हे सगळं करायला आपल्या संविधानातील 83, 85, 172, 174 व 356 अशा 5 आर्टिकलमध्ये संशोधन करावे लागेल. आणि याच्याही पुढे हे संशोधन देशातील किमान 50% राज्य सरकारांनी स्वीकारावे लागेल.
तरच हा कायदा सत्यात उतरू शकतो. आणि म्हणून विरोधकांचे म्हणणे आहे की एवढा सगळा खाटाटोप तुम्ही तुमच्या सुप्रीम लीडरला खुश करण्यासाठी करत आहात आणि यातून देशाला काहीच मिळणार नाही आहे. आणि विरोधकांचा अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे अकाउंटेबिलिटी. यामध्ये विरोधकांचे म्हणणे आहे की जर सध्या चालू आहे तशीच इलेक्शन होत राहिले, म्हणजे 5 वर्षातून एकदा दोनदा काय होतील तेवढे, तर तो उमेदवार किंवा जे सरकार आहे ते निदान जनतेला आम्ही हे हे केलं ते ते काम केलं असं सांगत तरी राहील आणि इलेक्शनच्या भीतीने कामं होतील. पण जर 5 वर्षातून एकदा इलेक्शन झालं तर सरकार जनतेला आम्ही हे हे काम केलं हे सांगायला थेट 5 वर्षांनी सामोरं जाईल. त्यामुळे एक देश एक निवडणूक विधेयक आम्हाला नकोच आहे असं विरोधकांनी ठरवलंय. आता या कायद्याच्या दोन्ही बाजू तुम्ही पाहिल्यात. आता तुम्हाला काय वाटतं, एक देश एक निवडणूक कायदा पास झाला पाहिजे की नाही हे मला कॉमेंटमध्ये सांगा. व व्हिडिओतील माहितीतून काहीतरी नवीन शिकायला मिळाले असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. आणि ते व्हिडिओ एडिटिंग व स्क्रिप्ट रायटिंग शिकायची असेल तर डिस्क्रिप्शनमधील गुगल फॉर्ममध्ये तुमची माहिती नक्की भरा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.